स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज पोलीस भरतीविषयक एक नवीन SRPF भरती संदर्भात नवीन अपडेट आलेले आहे, नवीन माहिती आलेली आहे. संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर बघू शकता तुम्ही 9 जानेवारी 2024 तर रिक्त पदांची माहिती इथं समोर आलेली आहे. पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती सादर करण्यासंदर्भात उपरोक्त संदर्भ विषयास अनुसरून सादर की अप्पर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल बघा इथं मुंबई यांनी उपरोक्त संदर्भ क्रमांक 6 अन्वये निर्देशांकांप्रमाणे गटांच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरतीसाठी मागवण्यात आलेली मुद्देसह माहिती विविध तक्त्यात नमुन्यात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, ठीक आहे, रिक्त पदांची माहिती इथं बघू शकता तुम्ही, हजर पदे, मंजूर पदे, ठीक आहे, प्राप्त निर्मिती पदे 60 60. इथं राज्य राखीव पोलीस हिंगोली इथली ही अपडेट आहे मित्रांनो. इथं 215 एकूण रिक्त पदे आहेत. ठीक आहे, तर इथं माहिती तुम्ही संपूर्ण बघू शकता. म्हणजे पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. आता लवकरच मित्रांनो तुमची भरतीला सुरुवात होणार आहे. लवकरच तुमचे पोलीस भरती फॉर्म येणार आहे आणि लवकरच तुमचे फॉर्म भरायला पण सुरुवात होणार आहे. बघा, सदर प्रकरणी माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रकान्वये बघा, पत्रकान्वये उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 शुद्धीकरणामध्ये बघा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक जालना, जालन्याची माहिती मित्रांनो, हिंगोली, ठीक आहे, 12 आणि एकूण 69 सॉरी 79 पदे पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना येथील प्राप्ती नियुक्तीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य मुंबई येथे हे पत्र देण्यात आले आहे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांकासाठी. तर समोर बघू शकता तुम्ही इथं 149 पदांचे स्पष्ट इथं गटणे आहे, इथं विवरण देण्यात आलेले आहे, इथं स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. सदर पदांचा जो तपशील आहे मित्रांनो, उपरोक्त संदर्भ क्रमांक मंजूर येथे करण्यात आलेला नाही. तसेच संदर्भ क्रमांक 6 मध्ये इथं पोलीस भरतीची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल पोलीस भरती संदर्भात. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.